राज्य सरकारनं अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केली आहे आणि त्यानंतर राज्यभरात महिलांची मोठी धावपळ सुरू झाली असून मोठा प्रतिसाद त्याला दिसून येतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा सेतू केंद्रावर महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी एकच गर्दी केली आहे. यावेळी सेतू केंद्रावर आपली कागदपत्रे काढण्यासाठी अक्षरशः महिलांची झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालंय. मोठ्या संख्येने महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी सेतू केंद्रावर आता आपापले कागदपत्रे तयार करण्यासाठी येत आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून महिला रांगेत उभ्या राहत असून पाच सहा तास रहिवासी आणि उत्पन्न दाखला काढण्यासाठी लागत असल्याचं त्यांनी बोलून दाखवलंय.
नाही का? हा, मी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी इथे सकाळी उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी आले आहे, पण खूप गर्दी झाली इथे. अजून काही माझा नंबर लागलेला नाहीये. मी पाच सहा तास झाली इथे थांबलेली आहे.
काय वाटतं आपल्याला, वेळ वाढवून द्यावं का शासनाने?
इथं लवकरात लवकर काम होते अशी योजना आखण्यात यावी.
या योजनेला वेळ द्यावं का?
हा, हो, या योजनेला त्यांनी पंधरा जुलै तारीख दिली, पण पुढे मुदत वाढवण्यात यावी, कारण एवढं सगळ्यांचं शक्य नाहीये पंधरा दिवसात करणं.
काय नाव आपलं?
प्रतिभा गणेश जोशी.
तुम्हाला कोण बोला काय?
मी मी आज कलेक्टर ऑफिसला अ, माझं उत्पन्न आणि अ, याचं रहिवासी काढण्यासाठी आलेली आहे. तरी इथे खूप वेळ लागतोय आणि अ, मला मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना याच्यासाठी मी इथे आलेली आहे. तरी पंधरा दिवसाचा त्यांनी अवधी दिलेला आहे. मला असं वाटतं त्यांनी थोडा वेळ वाढवून द्यावा. एवढ्या कमी वेळामध्ये शक्य नाही आणि लोकांची गर्दी पण खूप वाढत आहे. आम्ही सकाळी आठ वाजेपासून आलेलो आहे, तरी अजून आमचा नंबर लागलेला नाहीये इथे.
काय नाव आपलं?
संध्या मंगेश जोशी.
क्या कहेंगे आप, यहाँ से काय के लिए आए और क्या है?
हम यहाँ लाडली बेटी फॉर्म के वास्ते में आए थे. सवेरे से आए हुए आठ बजे से और अभी हमारा नंबर लगा. बहुत रश है और बहुत परेशानी हो रही है. आधार कार्ड निकालना है, वो आधार की झेरॉक्स ला बोल रहे, फिर उसके बाद में बोले इनकम का दाखला, रहवासी का दाखला. बहुत रश है, थोड़ा टाइम होना इसको, बहुत जल्दी हो जा रहा है.
क्या क्या डॉक्यूमेंट्स निकल गए?
हमारे को यहाँ से रहवासी बोले उन्होंने सिर्फ और इनकम का दाखला बोले बस.
क्या नाम आपका?
तस्लीम बेगम शेख अंसार.